बातमी आपल्या हक्काची आमदार शहाजी बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना विद्यार्थी संघटनेच्या संकल्पनेतून गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शिवसेना विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख प्रितेश दिघे यांच्या वतीनं स्वखर्चातून जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना पस्तीस हजार भयांचं वाटप करण्यात येणार आहे आमदार शहाजीबाबू पाटील यांनी पस्तीस वर्षांच्या राजकीय प्रवासात गोरगरीब गरजू कष्टकरी कामगार मजूर दिनदलित उपेक्षित वंचित घटकांसह शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य दिले आक्रमक भाषाशैली शासनाच्या योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत समाजाविषयी तळमळीनं काम करण्याची इच्छा तसेच राजकारणाची कोणतीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसलेला नेता म्हणून आमदार शहाजी बापूंची ओळख आहे आमदार शहाजी बापू पाटील यांच्या कार्याचा वारसा जोपासण्यासाठी तसेच शिवसेना विद्यार्थी संघटनेच्या संकल्पनेतून शिवसेना विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख प्रितेश दिघे यांच्या वतीनं स्वखर्चातून जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना पस्तीस हजार वयांचं वाटप करण्यात येणार आहे या वया वाटपाचा शुभारंभ नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख तथा सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी विजय चौगुले आणि आमदार शहाजी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा